नामजपाचे महत्त्व भाग 4. पंचमहाभूतांवर सत्ता. पाश्चात्य लोकांना वायुतत्वापर्यंत शोध लागला आहे. ही तत्त्वे त्यांनी आपल्या स्वाधीनच जणू करून घेतली आहेत आणि म्हणूनच साधारण जनतेला आश्चर्यात टाकणारे यांत्रिक शोध लावण्यास ते समर्थ झाले आहेत. आकाशतत्वाचा शोध त्यांना अद्याप लागलेला नाही, कारण आकाश फार सूक्ष्म आहे. सूक्ष्म म्हणजे पातळ, विरळ. पृथ्वीपेक्षा आप म्हणजे पाणी पातळ, आपापेक्षा तेज पातळ. पाण्यात तेजाचे किरण प्रवेश करू शकतात. साधारण एक पुरुषभर पाण्याखालचा तळ पाण्याच्या स्वच्छतेच्या मानाने सूर्यप्रकाशाने स्पष्ट दिसू लागतो. तेजापेक्षा वायू पातळ व वायूपेक्षा आकाश पातळ, विरल, सूक्ष्म असते. असे ते आकाशतत्व फारच सूक्ष्म असल्याने त्यास शून्य म्हणतात. ते तत्वच नव्हे असेही कोणी बोलतात. हल्ली इथर नामक सूक्ष्म द्रव्य हेच आकाश असे म्हणू लागले आहेत. आकाशतत्वाचा शोध म्हणून ते स्वाधीन झाल्यावर मनुष्यास सृष्टीत काय हवा तो चमत्कार करून दाखविता येईल. आताच्या यांत्रिक चमत्कारांपेक्षाही अघटित घटना तो करून दाखवेल. आकाशापेक्षा मनस्तत्व सूक्ष्म, मनापेक्षा बुद्धितत्व सूक्ष्म, बुद्धीपेक्षा प्रकृतीतत्व सूक्ष्म व प्रकृतीपेक्षा परमात्मतत्व अत्यंत सूक्ष्म. सा काष्ठा सा परा गती म्हणतात ती हीच. ही गती गुरुवानुग्रहाने प्राप्त होणारी असते. गुरुवानुग्रह सत्ववृत्तीने होतो व सत्ववृत्ती सुलभ अशा नामानुष्ठानाने होते. आणि ध्वनिरूप नाम हे आकाशतत्वाचेच असल्यामुळे या साधनाने तो तू नामाचाही साक्षी असा परमात्मा लवकरच स्वाधीन होतो असतो. शंका व तिचे समाधान. पहिल्या कोटीत कल्पना प्रवाह बंद होतो, रोगबीजाचा नाश होतो असे म्हटले आहे. त्यावर प्रश्नोत्तरे झाली तेव्हा स्वामी म्हणाले, रोगबीजांचा प्रथम मनामध्ये संचार होतो, नंतर त्याचा परिणाम शरीरावर होतो. प्लेगसारख्या साथीत भित्रेपणा सोडून धैर्याने वागावे म्हणजे प्लेगची बाधा बिलकुल व्हावयाची नाही, कारण मनातच प्रथम रोगबीजे शिरतात. भित्रेपणाने पोकळपणा येतो, पोकळपणात रोगबीजांचा प्रवेश होतो. मनशुद्धी झाल्यावर पोकळपणा जातो, अर्थात आरोग्य व निर्भय स्थिती प्राप्त होते. हा त्या मनशुद्धीचा वस्तुस्वभाव होय. मनोवृत्ती उत्पन्न झाली नाही अशा लहान मुलांना साथीचे रोग होतात, त्याचे कारण काय? ह्या प्रश्नावर स्वामींनी उत्तर दिले. प्रथम रोगबीजे आईच्या मनोभूमिकेत रुजतात, तिचे स्तनपान मूल करते, अर्थात त्याद्वारा मुलांना रोग जडतो. हे सृष्टी नियमास अनुसरूनच आहे. दुसरे, परमात्मा तत्व निर्विकल्प आहे व कल्पना हीच अविद्या आहे. अविद्येपासून त्रिविध ताप व जन्ममरणाचे फेरे भोगावे लागतात.
सत्वशुद्धी झाली म्हणजे कल्पना नाहीशा होतात. अर्थात स्वरूप साक्षात्काराचे मुख्य प्रतिबंध जे लय व विक्षेप ते जातात. लय म्हणजे निद्रा व विक्षेप म्हणजे चित्तचांचल्य, अर्थात कल्पनेची अथवा वृत्तीची चुळबुळ ही कमी झाली म्हणजे हरिकृपेने स्वरूप आविर्भाव होतो. वर सांगितल्याप्रमाणे नामानुष्ठानाने द्वादश स्थानांची शुद्धी झाली म्हणजे तो मनुष्य चिंता व दैन्य यातून निश्चय करून सुटलाच पाहिजे असे समजावे. हिंदुस्थानात सांप्रत हेच पाहिजे आहे. हिंदुस्थानच्या दैन्याचा नाश झाला पाहिजे व त्याकरिता हिंदू समाजात या नामअनुष्ठानाचा प्रत्येक कुटुंबात प्रारंभ झाला पाहिजे. असे होईल तो सुदिन. स्वामींचे निर्गमन. श्रीराम.